मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व प्रशासनिक विभागांसाठी शंभर दिवसाचा सात कलमी कृती आराखडा जाहीर केला आहे. या अनुषंगाने विनोबा भावे Kurla Police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली मायकल शाळेमध्ये कायदेविषयक जनजागृती शिबिराचं आयोजन करण्यात आले. यामध्ये नवीन फौजदारी कायदे, महिला विषयक कायदे, महिला सुरक्षा, सायबर सुरक्षा आणि नशामुक्तीपर मार्गदर्शन संबंधित अधिकाऱ्यांनी यावेळी उपस्थित नागरिकांना केले. यावेळी Kurla विनोबा भावे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र क्षीरसागर, सायबर सुरक्षा तज्ज्ञ पोलीस उपनिरीक्षक योगेश राणावत, शिंदे, गोडबोले, लोंढे, पोलीस शिपाई रत्नपारखी, कुंभार, गेड्डे तसेच बँक कर्मचारी, मुख्याध्यापक, शिक्षक, महिला वसतिगृह प्रमुख, मोहला कमिटी सदस्य, स्थानिक नागरिक या मार्गदर्शन शिबिरामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.